एका कॉलेजमध्ये शिकणारी एक तरुणी होती, पण मात्र तिचं वय हे अठरा वर्षापेक्षा कमी होतं. आता कॉलेजमध्ये शिकत असताना, तिचं शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी तिला सोशल मीडियाचा वापर सुद्धा करू वाटायचा, पण मात्र तिचं कॉलेजचं शिक्षण चालू असल्यामुळं घरच्यांनी तिला मोबाईल दिलेला नव्हता, म्हणून ती तिच्या वडिलांचा मोबाईलचा वापर करायची आणि सोशल मीडिया वडिलांच्या मोबाईलमध्येच वापरायची. आता मोबाईल वापरत असताना त्यामुळे सोशल मीडिया असतो, मग सोशल मीडियावर वेगवेगळे लोक असतात, व्यक्ती असतात, मित्र मैत्रीण असतात. मग याच माध्यमातून ती जी तरुणी आहे त्या तरुणीची ओळख एका तरुणाबरोबर झाली आणि ओळख झाल्यानंतर दोघांची मैत्री झाली. मैत्री झाल्यानंतर हे दोघं जण एकमेकांना बोलू लागले, भेटू लागले. मग तो जो तरुण आहे त्या तरुणाला माहीत होतं की ती जी तरुणी आहे तिचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे, पण मात्र तरी सुद्धा त्यानं एका ठिकाणी पार्टी आहे म्हणून त्या तरुणीला बोलवलं आणि ती तरुणी पार्टीला त्या तरुणाबरोबर गेल्यानंतर त्या ठिकाणी तो जो असणारा तरुण आहे तो एकटाच नसून त्याच्यासोबत अन्य तिघ जण होते आणि ही तरुणी त्या ठिकाणी गेल्यानंतर चौघा जणांनी त्या तरुणीबरोबर रात्रभर नको ते कृत्य केलं होतं आणि घडलं होतं. एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील जे कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी एका मोठ्या महाविद्यालयामध्ये शिकणारी एक तरुणी आहे, अठरा वर्षापेक्षा तिचं वय कमी आहे, पण मात्र सोशल मीडिया वापरत असताना तिची ओळख एका तरुणाबरोबर झालेली होती आणि त्या तरुणानं त्या तरुणीला पार्टीसाठी एका फ्लॅटमध्ये रूमवर बोलवलेलं होतं. पण मात्र जेव्हा ती तरुणी त्या ठिकाणी गेली तेव्हा त्या दोघांनी काहीतरी नशा केली आणि नशा केल्यानंतर त्या ठिकाणी अन्य तिघ जण आले आणि या चौघांनी मिळून त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं आणि यामधून एक धक्कादायक प्रकरण घडलं. आता हे प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही, तर तो जो आरोपी तरुण आहे तो त्या तरुणीला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊ लागला आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य त्याच पद्धतीनं करू लागला. वारंवार हा प्रकार काही दिवस अशाच पद्धतीनं घडला. पण मात्र एक दिवस कॉलेजमध्ये गुड टच बॅड टच या संपूर्ण याच्यावर एक प्रोग्राम घेतला जात होता. हा प्रोग्राम घेतला जात असतानाच याची माहिती त्या ठिकाणी त्या मुलीसोबत, त्या तरुणीसोबत जे काही घडलंय हे संपूर्ण प्रकरण त्या गुड टच बॅड टचच्या प्रोग्राममधून समोर आलं आणि समोर आल्यानंतर संपूर्ण प्रकरणाचा तात्काळ जवळचं जे कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आता गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी तरुण आहेत यांची चौकशी केली जातीये, यांच्या संदर्भात अधिक माहिती घेतली जातीये आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल असं सुद्धा पोलिसांकडून सांगितलं जात आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, सोशल मीडिया असेल, इतर काही हे असेल, या माध्यमातून कशा पद्धतीनं काय होतंय, ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं, कोणी कशाचं आमिष देतं, कोणी कशाचं आमिष देतं, पण त्यामधून अशा प्रकारच्या घटना आपल्याला वारंवार घडताना दिसत आहेत. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.